नमस्कार मित्र आणि मैत्रिणींनो, श्री स्वामी समर्थ. अधिकांश लोक म्हणतात की मैत्रीत आणि नात्यात सॉरी आणि thanks नसतं, पण माझं असं म्हणणं आहे की सॉरी आणि थँक्सने नाती वाचवली जातात. प्रार्थना आणि ध्यान माणसांसाठी खूप गरजेचे आहे, कारण प्रार्थनेत देव आपली गोष्ट ऐकतात आणि ध्यानात आपण देवाची गोष्ट ऐकतो. हे सगळेच म्हणतात की लोक मतलबी आहेत, पण हे कुणीच म्हणत नाही की मीही मतलबी आहे. एकदा एका व्यक्तीने देवाला विचारले, तुमच्या प्रेमात आणि आमच्या प्रेमात काय फरक आहे? देव हसून म्हणाले, हे पक्षी पाहतोय ना जे आकाशात उडत आहेत, हे माझं प्रेम आहे आणि पिंजऱ्यात बंदिस्त असलेले पक्षी हे तुझं प्रेम आहे. जेव्हा तुम्ही एक बोट दुसऱ्याकडे करता तेव्हा तीन बोटं तुमच्याकडेही असतात. विचार असा ठेवू नका की मला चांगला रस्ता मिळावा, पण असा विचार ठेवा की मी जिथे पाऊल ठेवेल तिथला रस्ता चांगला करेन. स्वतःला असं बनवा की लोक तुमच्या येण्याची वाट पाहतील, जाण्याची नाही. सत्य बोलणारा आणि योग्य मार्गावर चालणारा या जगाला नेहमीच कडू वाटतो. जेव्हा काम नेक होतात तेव्हा नाराज होतात नाराज देखील लोक होतात. काही गोष्टी विना मागणीच मिळतात, फक्त जवळ गेल्याने. जसे आगीने ऊब येते, पाण्याने गारवा येतो, गुलाबाने सुवास येतो. मागायची गरज नाही, फक्त त्यांच्याजवळ जायचं असतं. त्याचप्रमाणे देवाशी जवळीक वाढवा, त्यांच्या जवळ जा, सगळं काही विना मागणी मिळेल. कुणाच्या समोर गयावया करून प्रेम मिळत नाही ना ना इज्जत मिळते. त्यामुळे तुमचा आत्मसन्मान जिवंत ठेवा. जे तुमच्यामुळे त्रासले जातात त्यांना जाऊ द्या, कारण ओझं बनण्यापेक्षा आठवण बनणं चांगलं असतं. नेहमी मजबूत राहा, पण अहंकारात नाही. नेहमी दयाळू राहा, पण कमजोर नाही. नेहमी विनम्र राहा, पण घाबरट नाही. नेहमी गर्व करा, पण अभिमान नाही. प्रत्येकासाठी उघड पुस्तक बनू नका. टाइमपासचा काळ आहे, वाचून फेकले जाल. लाखोंची गाडी एक चावी आणि ब्रेकवर अवलंबून असते. कोट्यावधींचं घर एका कुलुपावर आणि चावीवर अवलंबून असतं. त्याचप्रमाणे आपलं व्यक्तिमत्वही आपल्या विचार आणि स्वभावावर अवलंबून असतं. अवकातीपेक्षा मोठा दिखावा अनेकदा माणसाला कर्जात बुडवतो. टोमण्यांच्या भट्टीत तावून सुलाखलेला माणूस राख नाही, सोनं बनतो.
सुरुवात करण्यासाठी महान होण्याची गरज नाही, पण महान होण्यासाठी सुरुवात करण्याची गरज आहे. खूप सारे गेलेले काल आहेत जे निघून गेलेत. खूप सारे येणारे काल आहेत जे वाईट आहेत. पण जे आत्ताचं आहे ते आज आहे. फक्त आज त्याला भरपूर जगूया, तर गेलेला कालही चांगला होईल आणि येणाराही का येणारा कालही चांगला होईल. गेलेला काल तुमच्या डोक्यात आहे आणि येणारा काल तुमच्या हातात आहे. समस्या आपल्या जीवनात विनाकारण येत नाहीत. त्यांचं येणं हा एक संकेत आहे की आपल्याला आपल्या जीवनात बरंच काही बदलायचं आहे. विचाराचा फरक असतो. नाहीतर समस्या आपल्याला कमजोर करायला नाहीतर मजबूत करायला येतात. पुन्हा भेटूया मित्रांनो पुढच्या व्हिडिओसह. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या आणि नेहमी हसत राहा. श्री स्वामी समर्थ.